संत रविदास महाराजांच्या 649व्या जयंती उत्सवानिमित्त अमृतवाणी 5 सत्संग प्रवचन डॉक्टर जी जनगण पंजाब यांच्या अमृतवाणीतून. दिनांक 12/2/2026, संत रविदास संस्थान तराळा. प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांचे 649वी जयंती उत्सवात साजरी. मन चंगा तर कठौती, कठौती में गंगा, म्हणजेच मन जर चांगले असेल तर तीर्थधाम आपल्या जवळच आहे. श्री संत गुरु रोहिदास महाराज 649 जयंती सर्व चर्मकार बांधवातर्फे तराळा येथे श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून पूजा अर्चना करण्यात आली. उत्सवात साजरीही करण्यात आली. श्री श्री संत रोहिदासांचा जन्म वाराणसीमध्ये झाला. ते 15व्या ते 16व्या शतकातील कवी, संत, समाजसुधारक होते. भारतभर फिरून त्यांनी महान कार्य केल्यामुळे संत रोहिदास यांच्या भक्तिगीतांचा भक्ती चळवळीतील सामील असलेल्या पंजाब, उत्तर प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशांमध्ये कायमच प्रभाव पडेल. ते एक समाजवादी विचारसरणी मांडणारे संत होते. गुरु ग्रंथ साहेबमध्ये असलेल्या त्यांच्या रचना आजही लोकप्रिय आहेत. प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.